आज आपण बघतोय की वीर्य तपासणी म्हणजे सेमेन अनालिसिस आपण कसं करतो. तर हे वीर्य आहे जे आपल्याला पेशंटनी दिले, पेशंटचं नाव आहे याच्यावरती. आता ते लिक्विफाय झालेलं आहे, 15-20 मिनिटं झालेले आहेत सॅम्पल देऊन. आता हे आपण कसं चेक करतो एक्झॅक्टली लॅबमध्ये? ही आपली अँड्रॉलॉजी लॅब आहे, हा आपला मायक्रोस्कोप आहे. तर ही स्लाइड एक त्याच्यासाठी घेतल्या जाते. त्या स्लाइडवरती आपण हा असा ड्रॉप सेमेनचा टाकतो, त्याच्यावरती एक कव्हर स्लिप ठेवल्या जाते आणि मग हे आपण मायक्रोस्कोप खाली पाहतो. तर मायक्रोस्कोप मध्ये टाकल्यानंतर आपण ऍडजस्ट केल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की हे असे शुक्राणू आपल्याला दिसत आहेत. हे जे हालचाल करणारे दिसत आहेत ते शुक्राणू आहेत. शुक्राणूंची संख्या, नंतर हालचाल करणाऱ्या शुक्राणूंची संख्या म्हणजे प्रोग्रेसिव्ह मोटिलिटी आणि मॉर्फॉलॉजी साधारण या रिपोर्टमध्ये नॉर्मल आहे. तर हे नॉर्मल सेमेन अनालिसिस आहे.